नमस्कार मंडळी, तर तुम्हाला देखील असेच नूडल्स बनवायचे आहेत का? हे आहेत हक्का नूडल्स. हक्का नूडल्स आणि शेजवान फ्राईड राईस. आज मी दोन रेसिपीज एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता चला, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे कोलम तांदूळ घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे घेतलेत नूडल्स. आता हे दोन्ही आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. दोन्हीसुद्धा आपल्याला 80% बॉईल करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी तांदूळ धुवून घेते. तांदूळ स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर आता मी गॅसवर पाणी ठेवते तापायला, जे की पाणी उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये नूडल्स तांदूळ आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. आता इथे दोन्ही पण गॅस मी चालू करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पातेल्यामध्ये मी तांदूळ बॉईल करणार आहे आणि कढईमध्ये मी नूडल्स बॉईल करणार आहे. तर दोन्ही पाण्यामध्ये मी अगोदर मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल पण टाकून घेतो आहे. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला घेतलेले तांदूळ टाकून द्यायचे आहेत आणि छान असे बॉईल करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला 80 ते 85% बऱ्यापैकी आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. आणि इकडे आता हे पण पाणी उकळलेलं आहे, तर याच्यामध्ये मी आता नूडल्स पण बॉईल करून घेते. तर तुम्हाला असे परफेक्ट जर बनवायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामध्ये मी सर्व छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. कोणत्या सॉसला कशी चव असते, कोणता सॉस कमी वापरायचा, कोणता जास्त वापरायचा, हे सर्व मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे आपले नूडल्स पण शिजलेले आहेत. नूडल्स इथं मी काढून घेते जाळीमध्ये. नूडल्स जाळीमध्ये काढल्यानंतर वरून एक ग्लास आपल्याला पाणी पण टाकायचं आहे. आणि हे आता इथे मी तांदूळ पण काढून घेते, कारण तांदूळ पण बॉईल झालेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून भाज्या कटिंग करून घेऊया. तर चायनीजमध्ये काय काय भाज्या वापरायच्या आहेत? गाजर आहे, कोबी आहे, कांद्याची पात आहे, सिमला मिर्च आहे. तर ह्या सर्व भाज्या आपल्याला बारीक कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता ह्या सर्व भाज्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे कढई ठेवूया एका गॅसवर. त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. हा इथे मी लसूण टाकून घेते. लगेच आपल्याला हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्या की आपल्याला याच्यामध्ये जाडसर चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तो थोडासा परतून लगेच आपल्याला जाडसर चिरलेली सिमला मिर्च पण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. गाजर मी खिसून घेणार आहे, कारण गाजर लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे मी गाजर थोडंसं खिसून घेतलेलं आहे. आणि हे असं इथे परतून याच्यामध्ये कोबी टाकून घ्यायचा. कोबी परतून झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं. अद्रक लसूणचा कच्चा वास गेला पाहिजे इतपत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर आता आपल्याला सगळे सॉस टाकून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी टाकलेला आहे red chilli sauce, soya sauce, green chilli sauce, vinegar आणि शेजवान चटणी. हे सर्व टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे छानपैकी. आता आपण बनवतो शेजवान फ्राईड राईस अगोदर, नंतर आपण नूडल्स बनवणार आहोत.
तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे याला. बॉईल केलेला तांदूळ जो होता तो आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. घरच्या घरी आपण जर काही चायनीज पदार्थ केले तर खूप चवीला छान होतात. फक्त याच्यामध्ये अजिनोमोटो नाही वापरायचं, कारण त्याच्याने भरपूर प्रॉब्लेम पण होतात मुलांना, शरीराला पण. त्याच्यामुळे अजिनोमोटो शक्यतो वापरायचं नाही. इथे मी मीठ टाकून घेतलं आहे. वरून आता कांद्याची पात आणि कोबी असं मी टाकून सर्व करणार आहे. तर असा आपला शेजवान फ्राईड राईस तयार आहे. आता आपण नूडल्स बनवून घेऊया, हक्का नूडल्स. हक्का नूडल्ससाठी मी इथं कढई गरम केलेली आहे. त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं. लसूण, मिरची, कांदा आणि सिमला मिर्च जसं आपण शेजवान फ्राईड राईसला वापरलं होतं त्याच प्रोसेसमध्ये हे पण वापरून घ्यायचं. याच्यामध्ये हे टाकल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर आपल्याला खिसलेलं गाजर ते टाकून परतून घेऊन आता आपल्याला याच्यामध्ये green chilli sauce, red chilli sauce, soya sauce आणि विनेगर हे सर्व आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं फ्राय झालं की आपल्याला याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर जे आपण नूडल्स शिजवून घेतले होते ते नूडल्स याच्यामध्ये टाकून फ्राय करून आपले हक्का नूडल्स तयार आहेत. तर आता आपण सॉसबद्दल बोलूया. हक्का नूडल्स जर बनवायचे असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला शेजवान चटणी अजिबात वापरायची नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे आणि ग्रीन चिली सॉसचा पण वापर करायचा आहे आणि red chilli sauce, tomato ketchup हे आपल्याला कमी प्रमाणात वापरायचं आहे जर का आपल्याला हक्का नूडल्स बनवायचे असतील तरी. आणि जर शेजवान नूडल्स बनवायचे असेल त्यावेळेस आपल्याला शेजवान चटणी, कारण तो कलर येतो त्याला रेड कलर, त्याच्यामुळं हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा ते व्हाईट कलरचे हक्का नूडल्स असतात, पण ते घरी आल्यानंतर आपल्याला जमत नाहीत करायला. तर तो मी एक ट्राय करून बघितला घरामध्ये, तेव्हा हे असे छान मस्तपैकी मी हक्का नूडल्स बनवू शकले घरी. तुम्हाला पण जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.